जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीने अभूतपूर्व यश मिळवत एकशे छत्तीस जागा जिंकल्या आहेत. भाजपसाठी ही निवडणूक ऐतिहासिक ठरली आहे, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीला पन्नासचा आकडा देखील गाठणे शक्य झाले नाही. महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण असेल याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्र्याची निवड हा सर्वात चर्चेचा विषय ठरला आहे. भाजपमध्ये या संदर्भात चर्चा जोरदार सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुढे येत आहे. काल दिल्ली येथे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने फडणवीस यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. दोन हजार बावीस मध्ये सत्ता परिवर्तनाच्या वेळी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र यावेळी परिस्थिती बदललेली दिसत आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात छोटी सभा आणि प्रचार मोहीम राबवली, ज्यामुळे भाजपला या निवडणुकीनंतर प्रचंड पाठिंबा मिळाला आहे. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा जोर असला तरी उपमुख्यमंत्री पदाचे गणित अद्याप स्पष्ट झालेले नाही. दोन हजार बावीस मध्ये राज्याने दोन उपमुख्यमंत्री पाहिले होते. यावेळी देखील असाच निर्णय होण्याची शक्यता आहे. तीनही पक्षात म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट गटनेते निवडणुकीच्या बैठका आज पार पाडणार आहेत. यानंतरच अधिकृत निर्णय जाहीर होईल. मुख्यमंत्रीपदाची निवड जाहीर झाल्यानंतर उद्या पंचवीस नोव्हेंबर रोजी शपथविधी सोहळा होणार आहे. हा सोहळा मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर आयोजित करण्यात येणार आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी विद्यमान विधिमंडळाचा कार्यकाळ संपत असल्याने एक दिवस आधीच नवीन सरकार स्थापन होणार आहे. महायुतीचा विजय आणि पुढील सरकार स्थापनेबाबतची रणनीती राज्याच्या राजकीय भविष्यावर मोठा परिणाम करणार आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीने एकत्रित कामगिरी करत मजबूत स्थिती निर्माण केली आहे, तर महाविकास आघाडीचा पराभव पक्षांच्या अंतर्गत वादांवर प्रकाश टाकतो. आज गटनेत्यांची बैठक होऊन राजभवनाकडे मुख्यमंत्रीपदाचा दावा करण्यासाठी अंतिम पत्र देण्यात येणार आहे. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबरला सत्ता स्थापनेसाठी औपचारिकता पूर्ण होईल. राज्याच्या जनतेचे लक्ष आता पुढील नेतृत्व कोण सांभाळणार याकडे लागले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.